दोस्तो, क्रांतिकारी Jay bheem, जय ज्योती, जय शिवराय आपणा सर्वांना. आजचा व्हिडिओ हा खास त्या सर्व दोस्तांसाठी, त्या सर्व सहकाऱ्यांसाठी, कॉम्रेडसाठी, साथी आणि माझ्या सर्व संघर्षरत असलेल्या मावळ्यांसाठीच खास करून बनवलेला आहे. कारण ही सर्व लोक सातत्याने संघर्षरत आहेत समतेच्या लढ्यात, सामाजिक न्यायाच्या लढ्यात, आरक्षणाच्या हक्काच्या लढ्यात, माणसाला माणूसपण मिळवून देण्याच्या लढ्यामध्ये. पण मी आज तुम्हालाच ॲड्रेस करून हा व्हिडिओ का बनवतोय त्याचं खरं कारण सांगणं मला जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि ते खरं कारण असं आहे की तुम्ही, आम्ही, आपण सर्वजण एक असा लढा लढतोय की ज्यात आपली मागणी ही स्वतःसाठीची नाहीये, स्वतःच्या स्वार्थासाठीची मुळीच नाहीये. आपली मागणी आहे ती आपल्या समूहासाठी. आपण सत्तेकडे, व्यवस्थेकडे काय पैसा मागतोय का? तर नाही. आपण त्यांच्याकडे सत्तेची भीक मागतोय का? तर तेही नाही. आपण मागतोय सुराज्य. आपण लढतोय शिवरायांना अभिप्रेत असलेलं सुराज्य आणि बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीवादी समताधिष्ठित समाजाच्या हक्कासाठी, जिथं सगळ्यांना विकासाच्या समान संधी उपलब्ध असतील. ना कोणी छोटा ना कोणी मोठा, सर्व काही समान, सर्व लोक समान, ज्याची जितकी संख्या भारी त्याची तितकी हिस्सेदारी. हे सामाजिक न्यायाचं तत्व अंमलात आणण्यासाठी आपण लढतोय. नोकऱ्यांचा हक्क मिळावा म्हणून लढतोय, शिक्षणाचा हक्क मिळावा म्हणून आपण लढतोय. आणि म्हणून हा व्हिडिओ खास तुम्हा सर्वांसाठी हक्कानं मी बनवतोय. यात आज मी जे सांगणार आहे, मी जे बोलणार आहे, जी चर्चा करणार आहे ते कदाचित तुम्ही कधी विचारही केला नसेल. या व्हिडिओची थंबनेल पाहून जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला एक साधा प्रश्न निश्चितच पडला असेल की महाराष्ट्रातल्या एका कोपऱ्यात असलेल्या अंतरवली सराटीमध्ये घडलेलं कोंबिंग ऑपरेशन, भीमा कोरेगावच्या जमिनीवर घडलेली दंगल आणि आता Parbhani जिल्ह्यात घडलेली दंगल यामागे इस्रायलचं काय कनेक्शन आहे? इस्रायलला काय घेणं देणं पडलेलं आहे आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या गावाचं, जिथं सातत्याने दुष्काळी परिस्थिती आहे, पाणी नाही, पीक नाही, उद्योगधंदे नाही, बरं जमिनी बरड पडलेल्या आहेत, ना हिऱ्यांच्या खाणी आहेत, ना तेलाचे साठे सापडलेले आहेत, ना जमिनीत लिथियम आहे, ना सोन्याचे साठे सापडलेले आहेत. मग इस्रायलचं कनेक्शन आहे तरी काय? आणि तेही या दंगलीमागे, त्या त्या भागात होणाऱ्या कोंबिंग ऑपरेशन मागे काय आहे इस्रायलचं कनेक्शन? आणि हे कनेक्शन तुम्ही सर्वांनी नीट समजून घेतलं पाहिजे. कारण आपण जर हेच समजू शकलो नाही की आपल्या विरुद्ध चाल करून येणारा शत्रू हा नेमका कोण आहे, त्याची ताकद किती आहे, त्याची झेप कुठवर आहे, तर आपण लढ्यात कुठेच टिकू शकणार नाहीये. बरं, या गोष्टीवर अनेक वर्तमानपत्रातही बातम्या आलेल्या आहेत.
पण त्या बातम्या, ते विषय आपल्या चर्चेच्या केंद्रस्थानी येऊ शकलेले नाहीयेत, कारण इथल्या मीडियाच्या अल्गोरिदमने ते विषय आपल्या चर्चेच्या केंद्रस्थानी कसे राहणार नाही याची काळजी घेतली आहे. म्हणून आपण हा व्हिडिओ आज 3 टप्प्यात पाहणार आहोत. त्यातला पहिला टप्पा म्हणजे दंगलीचं राजकारण, दंगली कशा घडवल्या जातात, दंगल कोण घडवतं, दंगल कशी स्पॉन्सर्ड केली जाते, दंगल कशी नियोजित केली जाते, दंगलीला मॅनपॉवर कसं पुरवलं जातं, त्यांना पैसा कोण पुरवतं यावर. यासाठी मी एक विस्तृत रिपोर्ट बनवलेला आहे, तो इथं तुम्हाला वर पाहायला मिळू शकेल. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्येही टाकेन. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दंगलीचं राजकारण नीट कळून येईल. आता याच्यात दुसरा मुद्दा आहे, जो दुसऱ्या मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे इस्रायली पोलिसांच्या कामाची पद्धत आणि भारतात होणारं कोम्बिंग ऑपरेशन यांचा असलेला सहसंबंध. कारण प्रत्येक युद्धानंतर आणि प्रत्येक भयान दंगलीनंतर एक हिरो जन्माला येत असतो, तसा एक खलनायकही जन्माला येत असतो. दंगलीला आणि युद्धाला इंधन लागतं आणि इंधन लागतं ते नासधूस करणाऱ्या आणि कत्तली करू शकणाऱ्या निर्दयी मनुष्यबळाचं. त्यांना इंधन लागतं हत्यारांचं, त्यांना इंधन लागतं दुष्प्रचाराचं, त्यांना इंधन लागतं प्रोपोगंडाचं. आणि हीच मोडस ऑपरेंडी असते इस्रायली पोलिसांची, कारण त्यांच्याकडे सर्व काही आहेत, हत्यारं आणि निर्दयी मनुष्यबळ देखील. आणि तिसरा मुद्दा असेल आपल्या चर्चेचा, तो म्हणजे ताकदवर स्पाईंग टेक्नॉलॉजी वापरून यावर उठवण्यात आलेला आवाज कसा दाबून टाकण्यात येतो ना, आणि त्या विषयाला कशी केराची टोपली दाखवण्यात येते त्यावरची चर्चा. स्पाईंग टेक्नॉलॉजी म्हणजे तुमच्यावर पाळत ठेवणारी सगळी टेक्नॉलॉजी. दोस्तो, व्हिडिओ थोडा मोठा असणार आहे. माझी नम्र विनंती असेल की तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत नीट मन लावून ऐकावा आणि पाहावा. मी सर्व गोष्टी पुरावे एक एक करून मांडणार आहे, त्यातूनच तुम्हाला लिंक लागत जाईल आणि नेमकं हे राजकारण कळत जाईल. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीची एक आपुलकीची विनंती, यूट्यूबवर हे असं फॅक्ट फाइंडिंगचं कंटेंट बनवणं निश्चितच सोपं काम नाही आहे, खूप वेळ खाऊ काम आहे. म्हणून आपण व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तो तुम्हाला आवडला तर तो तुम्ही नक्की सर्वांसोबत शेअर करा आणि ज्यांना कुणाला शेअर कराल त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगायला विसरू नका, ही माझी नम्र विनंती. आणि जर खरंच तुम्हाला वाटलं की हे काम अजून ताकदीनं सुरू राहावं तर तुम्ही आम्हाला आर्थिक सहकार्य देखील करू शकता. त्यासाठीच्या ज्या काही डिटेल्स आहेत त्या मी इथे दिलेल्या आहेत, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्येही चेक करू शकता. तर सुरू करूयात आजच्या विषयाला. आजच्या विषयाचा पहिला मुद्दा जो आहे तो आहे दंगलीचं राजकारण. त्यासाठी आधीच रिपोर्ट बनवून ठेवलेला असल्यामुळे मी थेट दुसऱ्या मुद्द्यालाच हात घालतोय आणि तो आहे इस्रायली पोलिसांच्या कार्यपद्धतीचा. यापुढे मी जे काही बोलणार आहे ते इस्रायली पोलिसांच्या कार्यपद्धतीविषयीच बोलणार आहे. उगाच कुणीही गैरसमज करून घेऊ नये हे लक्षात घ्या. हे फक्त इस्रायली पोलिसांविषयी आहे. दोस्तो, आपण सध्या पोस्ट ट्रूथच्या कालखंडात वावरतोय. पोस्ट ट्रूथ म्हणजे काय असतं माहिती आहे ना? नसेल माहिती तर मी सांगतो, शांतपणे समजून घ्या ही टर्म आणि कॉन्सेप्ट काय आहे ते.
पोस्ट ट्रूथचा शब्दशः अर्थ आहे सत्यानंतर, सत्यपश्चात, म्हणजे एका अर्थाने सत्य संपल्यानंतरचं कथन. अधिक स्पष्ट म्हणायचं तर सत्याचा मृत्यू घडल्यानंतर अथवा खून पाडल्यानंतरचं कथन. हे कसं कथन ज्या कथनामुळे एका नव्या सत्याचा उदय होतो, जे पूर्णतः खोटं असतं. या नवसत्याची द्वाही फिरवणं आधुनिक सोशल मीडियामुळे आता खूप सोपं झालेलं आहे. जे या सोशल मीडियाचा चलाखीने वापर करतील त्यांना स्वतःला हवं असलेलं सत्य समाजाच्या गळी उतरवणं एकदम सोपं जातं. लक्षात आलं का काही? जे सत्य नाही ते सत्य सांगून गळी उतरवण्याचा हा कालखंड आहे, म्हणजेच पोस्ट ट्रूथचा कालखंड. काय झालं होतं आंतरवली सराटीत? मराठ्यांच्या आरक्षणाचं उपोषण हे मुळात मराठ्यांच्या हक्कांसाठी नसून ती ओबीसींचे आरक्षण संपवण्यासाठीची चाल आहे. हा जो प्रचार झाला ना, त्याला पोस्ट ट्रूथ म्हणतात. भीमा कोरेगावला जी जनता अभिवादन करायला जात होती त्या जनतेवर अगदी ठरवून जो दगडांचा मारा केला गेला ना, आणि नंतर त्याच लोकांना अर्बन नक्सलाइट असं फ्रेमिंग करून अख्ख्या Maharashtra त विलन बनवलं गेलं ना, त्या मोडस ऑपरेंडीला पोस्ट ट्रूथ म्हणतात. Parbhani मध्ये झालेल्या दंगलीनंतर पोलिसांनी केलेलं कोम्बिंग ऑपरेशन आणि त्यात झालेले अत्याचार हे कसे व्हॅलिड होते, अशा पोस्टी, व्हिडिओ आणि ट्विट सोशल मीडियावर व्हायरल होत होते ना, त्या कृतीला पोस्ट ट्रूथ म्हणतात. काश्मीरी ब्राह्मण असलेल्या नेहरूंना मुस्लिम समजण्याचा प्रचार जेव्हा लोक स्वीकारतात ना, तेव्हा त्याला पोस्ट ट्रूथ म्हणतात. भारताचं संविधान हे बाबासाहेबांनी लिहिलेलं नसून ते कॉपी पेस्टेड आहे, हे जेव्हा लोक स्वीकारतात ना, तेव्हा त्याला पोस्ट ट्रूथ म्हणतात. उदाहरणं सांगायला गेलं तर एक सोडून हजार उदाहरणं मिळतील, पण ही उदाहरणं पुरेशी बोलकी आहेत. यासाठी आधार घेतला जातो सोशल मीडियाचाच. आधी एखादी घटना घडवली जाते, त्याची अफवा बनवून बातमी तयार केली जाते, मग ती याच सोशल मीडियाचा आधार घेऊन पसरू दिली जाते. लक्षात घ्या मी काय म्हटलंय, पसरू दिली जाते. आणि त्यानंतर जेव्हा वातावरण पेटतं तेव्हा सर्वात आधी इंटरनेट बंद केलं जातं. लक्षात आहे ना, इंटरनेट बंद केलेलं आहे, इंटरनेट जॅमिंग केलेलं आहे. लोकांच्या कम्युनिकेशनची माध्यमं आधी बंद केली जातात आणि ज्या समूहाला टार्गेट केलेलं आहे ना, त्यांना जबरदस्तीनं तिथल्या सुरक्षा यंत्रणेवर बोलण्यासाठी भाग पाडलं जातं, त्यांची मानसिकता तयार केली जाते. तसं अल्गोरिदमच या मीडियाने सेट केलेला आहे. मग रागाने संतापलेले लोक अलगद त्या ट्रॅपमध्ये फसतात, काहीतरी विध्वंसक कृती करून बसतात आणि मग सुरू होतं तुम्हाला आम्हाला न परवडणारं अतिशय भीतीदायक असं कोम्बिंग ऑपरेशन. हा आपल्या दुसऱ्या मुद्द्यातील महत्त्वाचा उपमुद्दा, कोम्बिंग ऑपरेशन. काय असतं बरं हे कोम्बिंग ऑपरेशन? त्याचा एक संक्षिप्त आढावा घेणं प्रचंड गरजेचं आहे. कोम्बिंग ऑपरेशन म्हणजे पोलीस दलानं राबवलेली एक विशेष मोहीम, ज्यामध्ये विशिष्ट क्षेत्रातील बेकायदेशीर कृत्ये, गुन्हेगारांची हालचाल, शस्त्रास्त्र आणि अंमली पदार्थांचा शोध घेतला जातो. या मोहिमेद्वारे गुन्हेगारी नियंत्रणात ठेवणे, नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे आणि कायदा व सुव्यवस्थेचा भंग टाळणे हा मुख्य उद्देश असतो या कोम्बिंग ऑपरेशनचा.
पण खरंच अशा पद्धतीने पोलीस काम करतात का? कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सर्वात जास्त त्रास आणि नुकसान तर नागरिकांनाच झालेलं आहे, हो की नाही? तुम्हीच सांगा. हे सर्व करत असताना नागरिकांचं सहकार्य घेणं अति आवश्यक असतं, पण इथं त्यांच्या विरोधातच हे सर्व राबवण्यात आल्याचं आपण पाहिलंय. अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत. कोम्बिंग ऑपरेशन करताना लोकांच्या जीविताचा हक्क सुरक्षित राहण्याचे संवैधानिक नियम आहेत, तेही पाळले जात नाहीत. मग हे कोम्बिंग ऑपरेशन कुणासाठी आणि कशासाठी हा प्रश्न कधी आपण विचारत नाही, आपले लोकप्रतिनिधी विचारत नाही, आपला मीडिया विचारत नाही. त्यामुळे आत्ता चालू असलेलं कोम्बिंग ऑपरेशन हे निश्चितच आपल्या संवैधानिक हक्कांची पायमल्ली करणारं आहे, हे देखील आपल्या गावी नसतं, हे देखील आपल्याला कधीच नीट कळत नाही. मी लवकरच या कोम्बिंग ऑपरेशनवर एक सविस्तर रिपोर्ट बनवणार आहे. तेव्हा त्यात आत्तापर्यंत झालेल्या दंगली, म्हणजे पूर्ण भारतभरात झालेल्या दंगली आणि त्या काळातील कोम्बिंग ऑपरेशन्सचा पॅटर्न आणि त्या दरम्यान सामान्य नागरिकांच्या जीविताची आणि त्यांच्या संपत्तीची झालेली नासधूस हे सर्व मी अतिशय सूक्ष्म पद्धतीने मांडणार आहे. आता येऊयात पुन्हा मूळ विषयाकडे. इस्रायलच्या पोलिसांनीच हे तंत्र अतिविकसित केलंय आणि ते अगदी क्रूरपणे अंमलात देखील आणलेलं आहे. यावर ॲम्नेस्टी इंटरनॅशनलने 2021 साली एक खूप मोठा रिपोर्ट केला होता. अख्ख्या जगात त्या रिपोर्टची चर्चा झाली होती. पण झायनिस्ट लॉबीच्या एकाधिकारशाहीवाल्या राजकारणापुढे कोणाचा निभाव लागतो? ॲम्नेस्टी ही मानवाधिकारांसाठी काम करणाऱ्या जगातल्या प्रमुख संस्था संघटनांपैकी एक असूनही त्यांचंही फार काही चालू शकलं नाही. हा रिपोर्ट युनोमध्ये देखील सादर करण्यात आला, पण तिथूनही तो नंतर फार पुढे गेला नाही. मीडियातूनही गायब करण्यात आला, त्याची चर्चाच थांबवून टाकली. हा रिपोर्ट पहा, त्याचं टायटल आहे Israeli police targeted Palestinians with the discriminatory arrest, torture and unlawful force. यात त्यांनी म्हटलंय की इस्रायली पोलीस चार प्रमुख हत्यारांचा वापर करतात कोम्बिंग ऑपरेशन करताना. ते चार प्रकार तर मी सांगतो, पण त्याचं एक्सप्लेनेशन देताना मात्र मी संदर्भ तुम्ही ते स्वतःच समजून घ्या. आणि त्यातलं पहिलं आहे sweeping arrest targeting Palestinian activist, म्हणजे जे कोणी ॲक्टिव्हिस्ट असतील ते विरोधाला उतरले रे उतरले, उपोषणाला बसले, निदर्शनाला बसले की त्यांना बळजबरीनं अटक करायची. लोकशाहीत निषेध नोंदवण्याचा जो संवैधानिक हक्क असतो तो देखील त्यांना मिळू द्यायचा नाही. इस्रायली पोलीस हेच करत असतात. उपोषणाला बसलेल्यांना अतिशय अमानवीय पद्धतीनं अटक करतात. यातला दुसरा प्रकार आहे unlawful use of force against Palestinian protesters, म्हणजे जे कोणी निदर्शनकारी असतील त्यांच्या विरोधात नुसती अटकच नव्हे तर जितकं शक्य होईल तितक्या बळाचा वापर करायचा. थंडी असेल तर पाण्याचा मारा करायचा, उन्हाळा असेल तर जोरदार लाठ्या बरसवायच्या. मग बायका पाहायच्या नाहीत की म्हातारे, सर्वांना सोलवटून काढायचं.
थोडंसं पुढे जाऊया, त्याच्यातला तिसरा प्रकार बघूया. तिसरा प्रकार आहे टॉर्चर ऑफ पॅलेस्टिनियन डिटेनिस. ज्यांना डिटेन केलेलं आहे, म्हणजे ज्यांना अटक केलेली आहे, त्यांना शक्य होईल तितकं टॉर्चर करायचं आणि तेही पोलीस कस्टडीत असताना. मग त्या डिटेन केलेल्या आंदोलकाचा मृत्यू झाला तरी चालेल, कारण त्यानं दहशत निर्माण होते. ही सगळी सूत्र तुम्हाला इथल्या इथेच आठवतायत ना? आठवतायत की नाही? काही सहसंबंध जुळतोय की नाही ते तुम्ही आता एकदा जरा ठरवाच. आपण जाऊया चौथ्या मुद्द्याकडे, चौथ्या प्रकाराकडे. यातला चौथा मुद्दा बघूया की failure to protect Palestinian from planned attack by Jewish supremacist. म्हणजे ज्युइश सुप्रेमिस्ट ग्रुप्सकडून पॅलेस्टिनियन लोकांवर होणारे जीवघेणे हल्ले हेतू पुरस्सरपणे दुर्लक्षित ठेवायचे आणि त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाहीये. आठवतंय का दंगली दरम्यानचं हे चित्र? आठवत आहेत का विविध भागात झालेल्या दंगली आणि त्या दरम्यानच्या घटना? तर हे असं आहे सगळं इस्रायलच्या पोलिसांचं वर्तन. आता येऊया तिसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी एक पत्रक प्रसिद्ध केलंय. त्यात ते म्हणतायत की परभणीचं प्रकरण हे केवळ साधं पोलीस अत्याचाराचं प्रकरण आहे असं समजणं चुकीचं आहे. या पाठीमागे एक निश्चित कार्यपद्धती असण्याची दाट शक्यता आहे. सध्या विरोधकांवर टीका करताना आजकाल सर्रासपणे अर्बन नक्षल असल्याचा आरोप केला जातोय, म्हणून काही बाबतीतली वस्तुस्थिती लक्षात घेणं आपल्याला अतिशय आवश्यक आहे. त्या अनुषंगाने कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत. त्यातला पहिला मुद्दा आपण जरा समजून घेऊयात. ते म्हणतायत की इस्रायलच्या लष्कर व अन्य यंत्रणांद्वारे पॅलेस्टाईनच्या नागरी वस्त्यात केलेले अत्याचार व दहशत हे जगात कुप्रसिद्ध आहेत. बाजूला दिसत असलेली ही News क्लिप पहा. इंडियन एक्सप्रेस या वर्तमानपत्रात या पत्राची बातमी आहे. भारत सरकारनं इस्रायलबरोबर अनेक करार करून पोलीस प्रशासन प्रशिक्षित करण्याचा पद्धतशीर कार्यक्रम चालवला असल्याची ही बातमी आहे आणि ती इंडियन एक्सप्रेसने केलेली आहे. तरी आपल्या चर्चेच्या केंद्रस्थानी ही बातमी नाही. विचार करा किती भयानक चालू आहे सगळं. यातला दुसरा मुद्दा बघा की याच प्रकारचं तंत्र दलित वस्त्या आणि मुस्लिम वस्त्या यांच्यासाठी संघ भाजप बुलडोझर राजच्या माध्यमातून उत्तर प्रदेशात वापरले असण्याची शक्यता आहे. ज्या प्रकारे बांधकाम मजूर इस्रायलला पाठवण्यासाठी उत्तर प्रदेशामधली भाजप सरकार उतावीळ आहे, त्यावरून हे स्पष्ट होते की दाल में जरूर कुछ काला है. याच पत्रकातला तिसरा मुद्दा पाहूयात. ते म्हणतायत की Maharashtra त अलीकडेच अनेक बेकायदेशीर व कायद्याच्या चौकटीबाहेरील परिपत्रकं काढण्यात आलेली आहेत. परभणीतल्या शहरी दलित वस्त्यांमध्ये अशाच प्रकारचं तंत्र वापरण्यात आलंय. राजधानीपासून दूर असलेल्या शहरात राबवलेला प्रयोग त्याची फारशी वाच्यता होणार नाही किंवा त्याला न्यायालयात आव्हान दिलं जाण्याची शक्यता ही तशी कमी राहील, म्हणून ती जागा त्यांनी निवडलेली आहे. गोदी मीडिया हाती धरून त्याला केवळ सर्वसाधारण पोलीस अत्याचार समजून निकालात काढता येईल अशी ती मोडस ऑपरेंडी आहे. पाहिलं?
भारतातला एक महत्त्वाचा पक्ष जो अशा पद्धतीच्या सहसंबंधाची माहिती सर्वांसमोर ठेवतोय, तरी देखील आपण या सर्वांपासून अनभिज्ञ असतो, अनइन्फॉर्म्ड असतो. इस्रायली तंत्राच्या वापरात टेक्नॉलॉजीचा वापर खूप अफाट केला जातो. सगळंच काही बोलायला पाहिजे असं नाही, कारण दोस्तो, मी एक छोटासा माणूस आहे, लोकशाहीवादी विचारांचा माणूस आहे. कोणत्याही प्रकारच्या हिंसेच्या विरोधात माझी भूमिका कायम असते. माझी ताकद खूप छोटीशी आहे, आयुष्य देखील छोटंसंच आहे. काय असणार आहे माझी धाव आणि माझी झेप? शून्यच. पण मला जितकं जसं वाटलं तसा मी तर्क देण्याचा प्रयत्न करत असतो. माझा विश्वास लोकशाही कार्यप्रणालीवर आहे. निषेध नोंदवणं हा संविधान दत्त अधिकार आहे माझा. Maharashtra शासनाला इतकीच विनंती करेन मी की जसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय ना की विरोधकांशी संवाद करण्याचा सिलसिला पुन्हा चालू झाला पाहिजे, तसंच माझं आव्हान आहे Maharashtra सरकारला, महाराष्ट्राच्या प्रशासनाला, विरोधात असणाऱ्या लोकांच्या मोठ्या समूहासोबत तुम्ही एकदा तरी चर्चा करून पहा. फार छोट्या आणि रास्त मागण्या आहेत त्या सर्वांच्या. तुमच्या हातात सत्ता आहे आणि त्या तुम्ही निश्चितपणे मागण्या ज्या आहेत ना पूर्ण करू शकता. जर का त्या तुम्ही पूर्ण केल्या ना तर मग तुम्हाला कोणी विरोधकच उरणार नाही. कारण लक्षात घ्या, हा देश जितका तुमचा आहे तितका तो इतर सर्वांचा देखील आहे, इक्वल मालकीचा आहे, म्हणून हा आम्ही अधिकार राखू शकतो. असो, थांबतो. दोस्तो, हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. माझी ही स्वतंत्र पत्रकारिताच आहे. जर वाटलं, आवडलं तर आर्थिक सहकार्य नक्की करा. डिटेल्स दिलेले आहेत. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा. व्हिडिओ सर्वांना शेअर जरूर करा. धन्यवाद. भेटूयात नवीन भागामध्ये. तोपर्यंत सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय ज्योती.